माझं नाव संतोष बागाजी घोडके. अं, मी राहणार एकोड पातोडे चालला असून मी हा नवीन व्यवसाय अं, नानाजी कृषी संजीवनी अंतर्गत पोखरा याच्या मार्फत दूधजन्य पदार्थाचा प्रकल्प घेतलेला आहे. हा व्यवसाय चालू करून मला अं, दीड ते दोन महिने झालेले आहे. तर पोखरा अंतर्गत याला मला साठ टक्के सबसिडी पण भेटलेली आहे. माझं म्हणणं आहे हा व्यवसाय. हॅलो,
हा बोला, आपला आवाज येतो, बोला.
आवाज करतो सर माझा इकडं
नाही नाही, तुमचा आवाज आम्हाला व्यवस्थित येत आहे, तुम्ही बोला.
व्यवस्थित आहे ना?
हा.
बर. हा, तर मी पोखरा अंतर्गत हा प्लॅन घेतलेला आहे. याला मला साठ टक्के सबसिडी पण भेटलेली आहे. आणि हा व्यवसाय निवडण्यामागेच कारण माझे वडिलापासून आमचा दूध व्यवसाय चालू आहे. तर असं माझी इच्छा, आमची घरची इच्छा होती की बाबा आपल्याला एक स्वतःचा प्लॅन हे करायचा. त्यानंतर आम्ही आम्हाला मोठे सरांचं, आमचे नातेवाईक शिंदे साहेब आहे, त्यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यानंतर आम्ही पोखरामधून गट स्थापन केला आणि त्या गटामार्फत अं, आम्ही हा प्लॅन चालू केला. तर हा प्लॅन मला औरंगाबाद जवळ असल्यामुळं हा प्लॅनची मला मार्केटिंग बिन जास्त असं जड गेली, कारण माझ्या प्लॅ मालाची क्वालिटी बी चांगली आहे. माझा नर्मदा आहे म्हणून ब्रँड लस्सी, तूप, दही, श्रीखंड, बासुंदी, पेढा, पनीर असे पाच सहा प्रोडक्ट माझे माझे झाले.
बर बर. आपले प्रोडक्ट दाखवता येतील का सर? आपले प्रोडक्ट दाखवता येतील का?
हो हो काय पण
हा, दाखवा दाखवा.
हो, एक मिनिट. ए, लस्सी गिरे श्रीखंड मिंगी. एक एक मिनिट. सर, हा माझा लस्सी का नर्मदा आहे म्हणून श्रीखंड.
ओके.
हा हा श्रीखंड आहे माझा. एक मिनिट, एक मिनिट. हा माझा प्लॅन आहे सर. एक समोर हा माझा पूर्ण प्रोसेस प्लॅन आहे.
हं, हं.
सर, तुम्ही एक एक मशीन दाखवा ना. सगळ्या मशीनची नावं सांगा आणि मशीन दाखवा.
हे काय सर? हा, असं आहे का? अं, हा मॅडम, डंप टँक आहे हा.
अच्छा. हं.
याच्यात दूध टाकलं का, हा कॉम्प्रेसर आहे.
हा, सांगा सांगा तुम्ही.
इथं I B T हे कुलिंग करतोय, आम्ही दुधाला कुलिंग करतोय. नंतर हे वुमनायझर इथं हा पाश्चरायझर आहे. हे स्टोरेज टँक आहे. ही पॅकिंग मशीन आहे दुधाची. इथं दुधाची बॅग पॅकिंग होते. हे लेट लावण्याचं कोल्ड रूम, हे माझी कोल्ड रूम आहे. आठ बाय दहाची कोल्ड रूम बनवलेली आहे. आणि सध्या माझं मी हातात सिलिंग करतो कप. एक कप वर घे, एक कप तुझं कप कप.
म्हणजे एकदा पण टाकायचं ना?
ही माझी छोटीशी लॅब आहे. इथं दूध बीध चेक करणं होतं. इथं दुधाचा फॅट बीट काढला जातो. मशीन दूध फॅट काढण्याचं. इकडे बॅक साईडला बॉयलर बिलर छोटासा आहे. दोन हजार स्क्वेअर फूट माझा प्लॅन बसलेला आहे. हा माझा कप आहे लस्सीचा.
सर, आपला या प्रकल्पाला कि खर्च किती आला त्याबद्दलही थोडं सांगा आणि अनुदान कसं मिळालं ते एक सांगा.
सर मी हा प्लॅन माझा आश्रमाचा शेतकरी गट आपलं पोखरा अंतर्गत आश्रमाचा गट शेतकरी गट स्थापन करून वीस लाखाची फॅल टाकली सर त्याची.
बर
त्याच्या मला अंदाजे प्लॅन पंचवीस सव्वीस लाख माझा गेला, पण वीस लाखाच्या असल्यामुळे बारा लाख रुपये सबसिडी भेटली त्याच्यात.
बर.
साठ टक्के सबसिडी भेटली त्याच्यात.
दि- दिवसभराचे किती लिटर दूध दूध प्रक्रिया करताय, किती लिटर आणि कुठून कुठून मिळत दूध?
आणि हा तर मी दिवसभरात सहाशे लिटर मी आमच्या गटातलेच, जे आमच्या गटातले पंधरा सभासद आहे
पण हे थोडं.
त्यांनीच काही याच्या जातीच्या गाई निवडून अं, गटातल्याच व्यक्तींनी सभासदांनी गाई खरेदी केल्या आणि त्यांचं दूध घेतो मी.
हं.
रोजचं मला पाच ते सहाशे लिटर दूध लागतं.
अच्छा.
आणि आपण सर्व मालाची जी विक्री करता कुठे कशा पद्धतीने करता त्याबद्दल पण थोडं सांगा.
बर कारण सर आता उन्हाळा दिवस असल्यामुळं दूधजन्य पदार्थाला खूप मागणी आहे आणि औरंगाबाद शहर आमच्या गावापासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती. आम्हाला मार्केटिंग खूप जवळ असल्यामुळं, आम्ही गाव बी जवळ असल्यामुळं एक दीड घंट्यात आम्ही औरंगाबादला आमचा माल पोच करतो. आणि जालत्यापासून तर इकडं बाजार पाच रुपये माझा जालना रो बीड रोडला माझा प्रोडक्ट विकला जातो.
बर, म्हणजे औरंगाबादवरनं सो सोलापूरकडे जाताना जे भालगाव नावाचं गाव आहे तिथे एक मंदिर आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे सर्व शेतकरी बांधवांना. तर त्या मंदिरापासून आपण उजवीकडं दोन किलोमीटर अंतरावर हा प्लांट आहे, नावाचं गाव आहे. तिथं तुम्ही या प्रोजेक्टला, या प्रकल्पाला भेट देऊ शकता. अत्यंत चांगला प्रकल्प यांनी सुरू केला आहे. मी थोडंसं त्यांचा जो फोटो आहे त्याचं मी तुम्हाला दाखवतो, आपल्या स्क्रीनवर दिसतच असेल.
दाद्या.
भावर सर, स्क्रीन दिसताय का?
हो, दिसत आहे सर.
हा,
मॅक्झिमाइज करा, ओपन करा.
ते सांगा.
हे त्यांचं कार्ड आहे, तुम्हाला दिसत असेल, नर्मदाई डेअरी फार्म. जर कुणाला त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकता.
कोणते? ऐकू.
दिसतंय ना भावर सर?
दिसतंय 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 सर.
Okay sir. तर त्यांनी घोडके साहेबांनी प्राथमिक माहिती सर्व सांगितली आहे, पण बाकीच्या शेतकऱ्यांना जर का आणखी काही प्रश्न असतील तर माहिती सांगायला त्यांना आणखी सोपं जाईल.
माहिती सांगायला त्यांना आणखी सोपं जाईल.
तर शेतकरी बांधवांना विनंती, आपल्याला जर काही प्रश्न असतील तर आपण विचारा.
तर शेतकरी बांधवांना विनंती आपल्याला जर विचारा.
प्लांटमध्ये एकूण किती जण काम करतात, कसं कसं अ, नियंत्रण ते करतात, तेवढं जरा माहिती सांगावी घोडके साहेबांनी.
हो सर, हो हो.
एकूण किती जण काम आहेत?
अं, सर आम्ही आम्ही दोघं भाऊ आहे. आम्ही सर्व सहा जण काम करतो प्लॅन्ट मध्ये.
अच्छा.
आ- आमच्याकडं ग्रामीणला कसं आहे, थ्री पीस असल्यामुळं अं, आठ घंट्यातच प्लॅन्टचं प्रोसेस करून त्याला पॅकिंग करून त्याला कोल्डरूमला स्टोरेज करून ठेवावं लागतं.
हं.
त्या अनुषंगाने मी ज्या आठ घंट्यातच अं, सहा सात माणसं आहे आमचे लेबर त्याच्यात.
अच्छा. हं, हं.
डीजे वापर.
हा, आणि आता कसं डिझेलचा भाव असल्यामुळे आम्ही जनरेटरचा वापर कमी करतो.
अच्छा.
हा, त्याच्यामुळे आम्ही ते लाईट थ्री पीस मध्येच त्याचं अं, दूध प्रोसेस करून त्याची पॅकिंग बिकिंग करून कोल्डरूमला स्टोरेज करून ठेवतो.
हं, हं.
आणि रोजचं मला पाचशे ते सहाशे लिटर दूध लागतं बाय प्रोडक्टला. सध्या माझं बाय प्रोडक्ट मार्केट.
आणि
लसीसाठी चार.
म्हणजे सर, भावर सर,
बोला ना सर.
हां.
त्यांच्या घरातील सर्वच मेंबर म्हणजे ते आहेत, त्यांची फॅमिली, त्यांचे भाऊ, त्यांची फॅमिली, आई वडील असे सर्वजण त्यामध्ये काम करतात.
अच्छा. हां. बरोबर. आणि थोडंसं आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना त्यांनी सांगावं की हे तांत्रिक थोडं जे ज्ञान नसतं तर ते कुठून घेतलं, काय माहिती, प्रक्रिया कशी करायची काय, हे कुठून त्यांना माहित झालं?
शेतकरी बांधवांना काय प्रश्न असतील तर विचारा.
अं, सर आमचे नातेवाईक शिंदे साहेब साहेब आहे, उसंबरेत राहतात.
हं, हं, हं.
शिंदे कुटुंब.
अच्छा.
त्यांचे त्यांचे आणि आमच्या वडिलांचे असल्यामुळे आम्हाला डेअरीशी त्यांच्यामुळे खूप दिवसात संपर्क आलेला आहे.
अच्छा.
त्यांचं नेहमी आम्हाला मार्गदर्शन राहतं डेअरी बद्दल. ते वडिला आमचा
बरोबर. हम्म.
तेव्हा आम्हाला त्याच्यातली माहिती भरपूर, प्रोसेस कसं करायचं गाव असल्यामुळं आम्हाला काही एवढं जड गेलं नाही ते.
अच्छा.
आणि मला
आवर सर,
हो सर.
गटाचं
मला वाटतंय मला वाटतंय आपण प्रश्न विचारण्यापेक्षा जर शेतकरी बांधवांचे काही प्रश्न असतील तर ते महत्वाचे आहेत.
हो, आता हा, निश्चित निश्चित.
शेतकरी बांधवांना विनंती आहे, हा आमच्याकडले जरा जी माहिती आम्हाला काढून घ्यायची आहे ती आम्ही घेतली आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि घोडके साहेबांनी सुद्धा थोडक्यात पण सविस्तर अशी माहिती दिली आहे. तुम्ही जर काही प्रश्न असतील तुमचे तर कृपया प्रश्न विचारा. संजय पवार, संजय पवार,
मला गेलं.
संजय पवार साहेब, आपला काय प्रश्न आहे का? ठीक आहे. जर शेत जर कोणाचे प्रश्न नसतील तर मी तरी सुद्धा हा बोला बोल हा शिंदे साहेब.
मला एक एक छोटी रिक्वेस्ट. घोडके कुटुंबाला सर्वात पहिले तर अभिनंदन. हा स्वतः घरगुती व्यवसाय जो आहे तो दुसऱ्या लेवलवरती म्हणजे सेकंड लेवलवरती आणून ठेवलाय, त्याच्याबद्दल घरांचं ओव्हरऑल जे इन्व्हॉल्वमेंट आहे ह्या पर्टिक्युलर बिझनेससाठी हे बघितलंय म्हणून मी माझ्या एंडवरती सांगतोय. त्यांचं प्रत्येक व्यक्तीचं स्वतःहून जे काही कॉन्ट्रीब्युशन पाहिजे ते प्रत्येक जण आपल्या एंडवरती देत आहे.
काय ते?
ही सर्वात मेन गोष्ट आहे. कुठलाही व्यवसाय करायचा जर असेल तर त्याच्यामध्ये तुमच्या घराची एकीपणा, एक वडिलांचं मार्गदर्शन आणि जे काही जाणकार लोक आहे त्यांनी जर त्यांच्या एंडवरती जर माहिती दिली ती तुम्ही किती चांगल्या पद्धतीने त्याचा अवगुण घेतात आणि त्या बेसिसवरती तो तुमचा व्यवसाय पुढच्या पिढीला पण जाणवून देता की हा कशा पद्धतीने आपण ओव्हरऑल व्यवसाय करतोय हे माहिती होणं फार गरजेचं आहे.
काय ते? ऐक. नाही. हो. हो.
स्पेशली सांगेल त्यांच्या वडिलांना मी जेवढं बघतोय, ज्या वर्षांपासून बघतोय, त्यांचं ओव्हरऑल मार्गदर्शन आणि संतोष भाऊ आणि गणेश भाऊचं जे ओव्हरऑल कुटुंबाचं जे ओव्हरऑल आपण जर बघतोय की किती मार्गदर्शन त्यांनी फॅमिलीसाठी, गावासाठी, ज्या लोकांना दूध पोहोचवणं औरंगाबादसाठी अवघड होत होतं, त्यांनी त्यांच्याच गावामध्ये ह्या गोष्टीला प्राधान्य देऊन स्वतः जे काही शिक्षण त्यांनी घेतलंय ह्या शिक्षणामुळे हा आज त्यांच्याकडनं प्लांट उभा राहू शकला. कुठल्याही शेतकऱ्याच्या मुलाला आज सहजासहजी इतका मोठा प्लांट उभा करायची, माहिती घ्यायची, तेवढं नॉलेज ठेवायचं आणि ते प्रोडक्ट मार्केटमध्ये आणायचं, आजच्या डेटमध्ये सगळ्यात मोठं म्हणजे कष्टाचं काम आहे असं म्हणू शकतो मी. त्याबद्दल मी त्या दोघांचंही अभिनंदन करतो आणि असंच यशस्वी काम पुढेही करो हीच मी त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा देतो. ठीक आहे.
धन्यवाद, धन्यवाद शिंदे साहेब.
खरंच त्यांचं खरंच आम्ही आम्ही सुद्धा सर कालच आम्हाला योग आला त्यांच्या प्लांटला भेट देण्याचा. एका शेतकऱ्याने कुठलीही पार्श्वभूमी नसताना इतका मोठा प्रोजेक्ट टाकणे हे खरंच कौतुकास्पद आहे. म्हणूनच मग आम्ही त्यांना विनंती केली की आपला जो काही अनुभव आहे, आपण कशा पद्धतीने सुरू केलेला आहे तो इतर शेतकऱ्यांनाही कळवा आणि यांच्यापासून दुसरे शेतकरी सुद्धा प्रोत्साहित होतील आणि नक्कीच काहीतरी व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय सुरू करण्यास प्रोत्साहित होतील असं यामागचा एक उद्देश होता. त्यामुळं आणखीन जर काय कोणाला प्रश्न असतील तर मी चॅट बॉक्समध्ये मोबाईल नंबर टाकलेला आहे घोडके साहेबांचा, चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर एकोणतीस एकोणऐंशी या नंबरवर आपण कॉल करू शकता.